केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी नुकताच 2 दिवसांचा महाराष्ट्र दौरा केला. उत्तर महाराष्ट्रात 47 पैकी 40 प्लस जागा जिंकण्याचा मास्टर प्लॅन त्यांनी समजावून सांगितला. नाशिक शहरामध्ये भाजपचे सूक्ष्म नियोजन आणि बैठकांचा धडाका आता सुरू झाला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी नुकताच 2 दिवसांचा महाराष्ट्र दौरा केला. या दौऱ्यामध्ये दुसऱ्या दिवशी त्यांनी नाशिकमध्ये तर उत्तर महाराष्ट्रासाठीचा मास्टर प्लॅन कार्यकर्त्यांना सांगितला. लोकसभेत झालेली हाराकिरी विधानसभेला चालणार नाही अशी तंबी देत त्यांनी कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य भरलं. विधानसभा कशी लढवायची आणि मतदारांपर्यंत कसं पोहोचायचं याची योजनाच त्यांनी भाजप पदाधिकाऱ्यांसमोर मांडली. उत्तर महाराष्ट्रात 47 पैकी 40 प्लस जागा जिंकण्याचा मास्टर प्लॅन त्यांनी समजावून सांगितला. कार्यकर्त्यांना कामाला लागण्याच्या सूचना केल्या. अमित शाह यांच्या नाशिक दौऱ्यानंतर आता भाजप पदाधिकारी ऍक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. नाशिकमध्ये पदाधिकाऱ्यांशी संवाद साधल्यानंतर मंत्री अमित शाह यांनी उत्तर महाराष्ट्रातील निवडक 30 जणांसोबत बंद दाराआड चर्चा केली. आगामी विधानसभा निवडणुकीत महायुती मिळून राज्यामध्ये 170 जागा जिंकण्याचं उद्दिष्ट ठेवतानाच उत्तर महाराष्ट्रात 47 पैकी 40 प्लस जागा जिंकण्याचं उद्दिष्ट त्यांनी राज्य नेतृत्वाला दिलं. राज्यात सत्ता हवी असेल तर गटबाजी नको अशी तंबी दिली. निवडणूक उमेदवार नव्हे तर पक्ष लढत असतो, त्यामुळे जिथे आपला उमेदवार नसेल तेथेही पक्षाचं काम करा असा सल्ला त्यांनी कोर कमिटीच्या सदस्यांना दिला. भाजप पदाधिकाऱ्यांमध्ये आलेली मरगळ आणि नाराजी झटकून त्यांची ऊर्जा निर्माण करण्यासाठी अमित शाह बुधवारी नाशिक दौऱ्यावर आले होते. पुढील 3 दिवसात मंडल अध्यक्षांनी शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुखांची बैठक घेऊन मतदार याद्यांवर लक्ष केंद्रित करून सूक्ष्म नियोजन करण्याचे आदेश दिले. अमित शाह यांच्या दौऱ्यानंतर आता भाजप पदाधिकारी ऍक्शन मोडवर आले आहेत. नाशिक शहरामध्ये भाजपचे सूक्ष्म नियोजन आणि बैठकांचा धडाका आता सुरू झाला आहे. त्याच पार्श्वभूमीवर भाजपचे पदाधिकारी कामाला लागले असून बैठकांचा धडाका सुरू आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये मिळालेल्या मतानुसार ABC अशी प्रत्येक बूथची वर्गवारी करण्यात आली आहे. लोकसभेत मिळालेल्या मतानुसार मतदार याद्यांची पडताळणी सुरू करण्यात आली आहे.